पौलचे तिमथीला पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. तुझ्याकडे लवकर येण्याची आशा धरून हे तुला लिहिले आहे. तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ आणि पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी आहे तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे. सुभक्तीचे रहस्य निर्विवाद मोठे आहे. तो देहाने प्रगट झाला, आत्म्याने नीतिमान ठरला, देवदूतांच्या दृष्टीस पडला, त्याची राष्ट्रात घोषणा झाली, जगात त्याच्यावर विश्वास ठेवण्यात आला, तो गौरवात वर घेतला गेला. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायांस म्हणाला, ह्या पिढीच्या लोकांस मी कोणाची उपमा देऊ? ते कोणासारखे आहेत? जी मुले बाजारात बसून एकमेकांस हाका मारतात त्यांच्यासारखे ते आहेत. ती म्हणतात, आम्ही तुमच्यासाठी पावा वाजवला तरी तुम्ही नाचला नाहीत, आम्ही आक्रोश केला तरी तुम्ही रडला नाहीत. बाप्तिस्मा करणारा योहान भाकरी खात आला नाही की द्राक्षरस पीत आला नाही, आणि तुम्ही म्हणता त्याला भूत लागले आहे. मनुष्याचा पुत्र खात पीत आला आहे आणि तुम्ही म्हणता, पहा हा खादाड आणि दारुडा, जकातदारांचा आणि पाप्यांचा मित्र.
परंतु ज्ञान आपल्या सर्व संततीच्या योगे न्यायी ठरते. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.